नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शनिवार, तर आज शनिवार असल्यामुळे धनत्रयोदशी आहे. तर हा दिवाळीचा दुसरा दिवस आहे, म्हणजेच की पहिला दिवस म्हणजे वसुबारस आणि दुसरा दिवस धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये म्हणा किंवा या दिवशी कुबेरासह माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करण्याला अत्यंत शुभ दिवस हा मानला जातो. तर त्यामध्ये सोने म्हणा किंवा चांदी किंवा गणेशाची मूर्ती म्हणा किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ह्या वस्तू तर देवघरातील खरेदी केल्या जात असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत, धनामध्ये वाढ होणाऱ्या, तर त्यामध्ये म्हणजेच की धने हे खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. आता त्यामध्ये मीठ म्हणा, मीठ खरेदी करून आणलं जातं आणि मग त्या मिठा ते मीठ वापरूनच घरामध्ये स्वयंपाक बनवला जातो. तर बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी मग केल्या जात असतात. आता त्यामध्ये मग हळद म्हणा, हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. त्यामुळे मग हळद जर आपण खरेदी केली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहते, म्हणून हळद खरेदी केली जाते. तर कवड्या कवड्या ह्या ज्या आहेत तर ह्या पण माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. म्हणून धन आपल्याला जर सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही झालं तर या वस्तूंचा आपण अत्यंत मान असतो, त्यामुळे या वस्तू आपल्याला आवर्जून खरेदी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू, जिला आपण लक्ष्मी म्हणत असतो, तर ही पण खरेदी करून आणतात, कारण की वर्षभर झाडू खरेदी केला जात नाही असे म्हटले जाते. आता धार्मिक मान्यतेमध्ये देवांचे वैद्य जे आहेत भगवान धन्वंतरी यांचा जन्म जो आहे तर या दिवशी झाला होता, म्हणून मग याला धन्वंतरी जयंती असेही म्हणत असतात. तर आता धनत्रयोदशीच्या दिवशी मग धनतेरसची म्हणजेच की धनांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे यमदीपदान केले जाते. आता हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आता यमदीपदान पाच नंतर रात्री आठपर्यंत यमदीपदान केले जाते. आता शास्त्रामध्ये सांगितले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पंधरवाड्याच्या तेराव्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यांसह प्रकट झाले. त्यांना मग भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते. आता धन्वंतरीने जगाला औषध आणि आयुर्वेदाचे ज्ञान दिले, म्हणूनच मग हा जो दिवस आहे धनतेरस म्हणून पण साजरा केला जातो. तर आता या दिवशी आपण ज्या वस्तू खरेदी करत असतो तर या वस्तू जर आपण घरातील खरेदी केल्या तर यामुळे काय होतं की देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. तर त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या घरामध्ये घरातील सतत दारिद्र्य तयार होत असेल किंवा घरामध्ये सतत दारिद्र्य निर्माण होत असेल. आता घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की त्या व्यक्तीला सतत इडापिडा किंवा लहान मूलबाळ आहे त्यांना सतत नजरबाधा असेल, आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घराची मग प्रगती कधीच होऊ शकणार नाही. त्यामुळं मग आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी टिकून राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं, तर आपल्या घरातील माता लक्ष्मी अलक्ष्मी म्हणा किंवा इडापिडा जर निघून गेली तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू जाळल्यामुळं काय होते की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, आपल्या घरातील इडापिडा दूर होते, घरातील लहान मुलांची नजरबाधा नष्ट होते किंवा आपल्या घराला नजरबाधा पण कधी कधी होत असते, त्यावेळेस पण ह्या गोष्टी जर दूर होण्यासाठी मदत होते. मग ह्या गोष्टी जर आपल्या घरातून नष्ट झाल्या तर मग आपल्या घराची प्रगती होते, मुलांची म्हणा पतीची प्रगती होते. तर त्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दीपावलीच्या तुम्हाला तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर आता हा जो यमदीपदान करण्याचा वेळ असतो तर तो म्हणजे सायंकाळी म्हणजेच की संध्याकाळी ज्यावेळेस आपण धनत्रयोदशीची पूजा करत असतो तर त्यावेळेस यमदीपदान केले जाते. आता बऱ्याच जणांना यमदीपदान का केले जाते हे माहिती नाही, पण त्याबद्दलचा एक मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण यमदेव यमदेवता जो असतो तर ज्याला आपण मृत्यूचा देवता म्हणत असतो, आता त्यांना मग ठरलेल्या वेळी प्राण घेण्याचे जे काम आहे तर ते देण्यात आलेले असते. आता मृत्यूपासून कधीही वाचता येत नाही कोणालाही, पण आता अकाली मृत्यू टाळण्यासाठी म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान केले जाते. आता हे दिवे मग तेरा दिवे पण लावतात किंवा मग एक दिवा पण लावतात. फक्त दिवा हा ज्यावेळेस आपण लावणार आहोत त्यावेळेस मग दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा मग ठेवला जातो. तर आता त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, आता यमदीपदान केल्यानंतर त्या दिव्याचं काय करायचं काय नाही याबद्दलची सगळी माहिती एका व्हिडिओमध्ये सांगितली आहे. ही माहिती फक्त थोडक्यात तुम्हाला सांगितली. तर आता आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस आपण धनत्रयोदशीची पूजा केली आहे तर त्या पूजेच्या ठिकाणी पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्या घरातील वास्तुदोष असेल किंवा मग पितृदोष असेल, घरामध्ये भांडणतंटे होत असतील, घरामध्ये काही ना काही दोष असतील तर हे सगळे दूर होऊन आपल्या घरांची म्हणा आपल्या पतीची प्रगती होते. तर आपल्या घरातील जे पण काही दोष असतील ते दोष तर दूरच होतात. घरातील ज्या अडचणी आहेत, घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती सतत आजारी असते, तर त्यावेळेस ते आजार पण दूर होण्यासाठी पण मदत होईल. आता आपल्याला सायंकाळी सहा नंतर रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता जर तुम्ही घरीच असाल, म्हणजे आता बऱ्याच महिला नोकरीसाठी बाहेर असतात तर यायला उशीर होतो, त्यांच्यासाठी मग बारापर्यंत करू शकता. जर तुम्ही घरीच असाल तर सायंकाळी सहा ते नऊ या वेळेतच तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण की ही जी वेळ आहे तर लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेतच तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आता लक्ष्मी येण्याची वेळ असते कारण की या वेळेमध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर त्या घरामध्ये ज्या घरामध्ये अलक्ष्मी असेल तर तिथे मग माता लक्ष्मी येत नाही, म्हणून जर हा उपाय आपण केला तर मग लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस मानला जातो. धनत्रयोदशीचा जो दिवस आहे तर लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस मानतात. आपल्या घरातील वातावरण जर प्रसन्न असेल, घरामधील नकारात्मकता निघून गेली असेल तरच मग आपल्या घरात माता लक्ष्मी टिकून राहते. आता घरातील वातावरण नेहमी आनंदी राहावे, तसेच मग आपल्या घरामध्ये जर आपण कापूर जाळले तर आपल्या घरातील पितृदोष हा दूर होतो. आता घरामध्ये असणारी वाईट शक्ती निघून जाते. आता वाईट शक्तीपासून जर किंवा म्हणा वाईट लोकांपासून आपल्याला संरक्षण होते. जर तुमच्या घरामध्ये धनतेरसची पूजा केली किंवा नसेल केली तेव्हाच तुम्ही जर पूजा केली तर तुम्ही लगेच हा उपाय करायचा आहे. जर पूजा केली नसेल तर मग त्यावेळेस तुम्ही देवघरापुढे हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. मग धूपदीप लावून वातावरण आपल्याला प्रसन्न करायचं आहे आणि एक मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे किंवा मग तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलात तरीही चालेल. आता दिवाळीमध्ये आपण पंत्या नवीन आणतच असतो तर मग त्या त्यातली एखादी पंती पण घेऊ शकता तुम्ही. आणि नंतर मग काय करायचं आहे, आता ती पंती घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि भीमसेनी कापुराच्या आपल्याला पाच वड्या घ्यायच्या आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता. आणि त्या ज्या कापुराच्या वड्या आहेत तर तुपात भिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि साधा कापूर जरी असला तरी पण तुपातच भिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या तांदळावरती तीन लवंगा घ्यायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि थोडेसे आपल्याला धने घ्यायचे आहेत. या ज्या वस्तू आहेत तर या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत अगोदर आणि घरातील लहान मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि या वस्तू आपल्याला नंतर काय करायचं आहे, मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. आणि एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे, त्यामध्ये ही पंती ठेवायची आहे जेणेकरून आपल्याला ते भाजणार नाही, कारण की गरम झाल्यानंतर ते आपल्या हाताला भाजू शकतं, म्हणून एखाद्या प्लेटमध्ये ही पंती आपल्याला ठेवायचं आहे. आणि या सगळ्या वस्तू त्या पंतीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि मग ज्यावेळेस आपण ह प्रज्वलित करू त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र म्हणत आपल्याला संपूर्ण घरामध्ये ते जी पंती आहे तर ते फिरवायची आहे. आता हा जो मंत्र आहे तर अतिशय प्रभावी मंत्र आहे. हा उपाय करताना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवायचा आहे. त्याचा जो धूर आहे तर संपूर्ण घरात आपल्याला धूर फिरवायचा आहे. आणि हे जे भांडं आहे तर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर पण ठेवू शकता. मग घरात आणायचं आहे आणि घरात ठेवायचं आहे. आता आपल्या घरामध्ये दोष असल्यानंतर आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण होतात, घराची प्रगती होत नसेल तेव्हा पण घरामध्ये अशा गोष्टी आपल्या घरात घडत असतात. म्हणून मग असा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये जे राहिलेले तांदूळ असेल आता पूर्णपणे ते तर जळणार नाही, शिल्लक राहिलेले तांदूळ म्हणा तुम्ही एखाद्या झाडाखाली दुसऱ्या दिवशी टाकू शकता, जेणेकरून पक्षी खाऊन घेतील. आणि त्यामध्ये जे राहिलेले काही साहित्य आहे तर ते काय करायचं आहे आपल्याला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता कुठून येते, तर आता त्यामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता ती म्हणजे बाथरूममधून येत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. एक पंती घेऊन आपल्याला त्यामध्ये पाच कापूर ठेवायचा आहे आणि हे जे कापूर आहे तर हे बाथरूममध्ये आपल्याला ही पंती ठेवायची आहे. यामुळे नकारात्मकता निघून जाते, घरामध्ये सुख शांती नांदते, घराची प्रगती होते. तर असा उपाय आपण धनत्रयोदशीच्या दिवशी केल्यानंतर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होते. म्हणून आपल्याला ही वर्षभर संधी नसते. धनत्रयोदशी हा दिवस जो आहे तर वर्षभरातून एकच वेळा येतो. त्यामुळे तुम्हाला पण तुमच्या घराची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओची माहिती माहिती तुम्हाला समजलीच असेल तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये जय राम श्रीराम जय जय राम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.